नमस्कार. तर मी आज तुम्हाला भाजणीच्या चकलीचं भाजणी कशी करायची, प्रमाण किती, हे सगळं दाखवणार आहे. तर मी एक किलोच्या प्रमाणामध्ये तुम्हाला दाखवते. एक किलोला डाळ किती, एक किलो तांदूळ, एक किलो तांदूळ रेशनचे तांदूळ घ्या, बाकी कोणताही तांदूळ शक्यतो घेऊ नका, कारण ते तांदूळ छान होतात चकल्या, चकलीसाठी खूप सुंदर आहेत ते. नंतर एक किलो धुतलेले तांदूळ चांगले पंख्याच्या हवेखाली सुकवून घ्या, उन्हामध्ये सुकवू नका. नंतर त्यासाठी चार वाट्या तांदूळ झाले आपले, तर दोन वाटी चण्याचं चण्याची डाळ, ती पण अशी कपड्याने पुसून घ्यायची. धुवायची असेल तर, कारण आता उन्हाचं प्रमाण नाही आहे ना, त्यामुळे थोडं दमटपणा राहील, म्हणून मी त्यांना असं स्वच्छ कपड्याने पावडर काढून घेते. नंतर दोन वाटी चणा डाळ, नंतर पाव वाटी मूग डाळ, ते मी पुसून पुसून मग तुम्हाला भाजताना दाखवते. पाव वाटी मूग डाळ, पाव वाटी उडीद डाळ आणि शंभर ग्राम पोहे, शंभर ग्राम पोहे, नंतर शंभर ग्राम किंवा दोन ते तीन टीस्पून साबुदाणा. आणि बाकीचे मसाले जे आहेत ते आपण पीठ तयार करून आणल्यानंतर मग घरात जेव्हा चकली बनवायची तेव्हा मिक्सरला गरम मसाल्याचं थोडंसं एक वाटीभर वाटण करायचं, सुकं सुकं धना, जिरं, ओवा हे सगळं वाटण, नंतर काळी मिरी, लवंग, दालचिनी, ते किती प्रमाण काय ते आपण पीठ मळण्याच्या अगोदरच ते करायचं. आता हे भाजणीचं फक्त भाजायचं, थंड करायचं आणि चक्कीवरून बारीक दळून आणा. ठीक आहे सगळ्यांनो, चला तर आपण आता भाजणी चालू करूया. तर बघा भांडं तापायला ठेवलंय, सारखे तांदूळ हलवत राहायचे.
ते जास्त पण भाजायचे नाही, ते अगदी आपला पिवळा मोती कसा असतो त्या कलरचे झाले पाहिजे किंवा दाताखाली तुटला पाहिजे तांदळाचा. असे मी एक किलोचं प्रमाण दाखवते तुम्हाला. तसं तुम्हाला जर दोन किलो तांदूळचं करायचं असेल चकली तर तुम्ही ते डबल करा. तर आता आपण ही तांदूळ भाजून घेऊया. सगळ्या डाळी आणि तांदूळ भाजून घेते मी. एक पाच ते दहा मिनटं लागतात, वेळ लागतो. बारीक गॅसवर सारखं हलवत राहायचं आणि हे भाजून घ्यायचं. तांदूळ भाजायला वेळ लागतो म्हणून मी तुम्हाला तांदूळ भाज भाजून झाले की मग डाळी भाजताना पण दाखवते. ठीक आहे. डाळ काय करायची, अशी स्वच्छ कपड्यामध्ये पुसून घ्यायची. त्याच्यामध्ये पावडर वगैरे असते दुकानवाल्यांची, तसं. ह्या दोन वाटी तांदूळ आहेत, सॉरी चार वाटी तांदळाला दोन वाटी चण्याची डाळ, असं प्रमाण. तर ही आता भाजली आहे डाळ. आता आपण उडदाची डाळ घेऊया, अर्धी वाटी. ती पण तशीच सुंदर वास येतो घरात भाजताना. ती पण अशी कपड्यामध्ये चोळून घ्यायची, कॉटनच्या कपड्यात घ्यायचं म्हणजे चांगली स्वच्छ होते. चला तर मग आता आता आपण दुसरी डाळ भाजूया. आता आपण मुगाची डाळ घेऊया.
तांदूळ मात्र धुवायला लागतात हा. तांदळामध्ये जास्त पावडर असते, वास येतो नाहीतर. डाळी तुम्ही अशा धुतल्या पुसल्या तरी चालतील, तांदूळ मात्र धुवायलाच पाहिजे. आणि ते राशनचे तांदूळ ना, दुसरे पण कोणते तांदूळ चालतात तसे जुने तांदूळ, आंबे मोहर वगैरे ते पण चालतात. पण राशनचे तांदूळ गॅरंटेड, त्याने चांगलीच येते चकली. आपण मुगाची डाळ टाकूया. एवढेच जिन्नस आपण भाजून घ्यायचे आणि दळायला द्यायचे. धने बाकीचं मग ते चकली करताना मी दाखवतेच तुम्हाला. सुक्का सुक्का मसाला बनवायचा चांगला. धने, ओवा ओवा काळी मिरी, दालचिनी, लवंग ते ते मग मिक्सरला लावून टाकायचं. आता चक्कीमध्ये दिलं ना तर आताच वास तो निघून जातो. थोडी बऱ्यापैकी भाजली जाते, हलवायला पाहिजे, एकसारखं हलवायचं म्हणजे ती लागत नाही खाली, जळत नाही. डाळ लगेच जळतात नाही तर सगळं मॉइश्चर निघून जातं त्याचं. सख्यानो, ही आता भाजली आहे डाळ. आता आपण उडदाची डाळ घेऊया, अर्धी वाटी.
खूप सोपं असतं, काही अवघड नाही. ही पण जवळजवळ भाजत आली आता, थोडासा कलर चेंज झाला ना त्यामुळे. गॅस बंद करते मी. तांदूळ आहेत, मुगाची डाळ, उडदाची डाळ, चणा डाळ, ह्या सगळ्या डाळी आता भाजून थंड झाल्या की मग चक्कीवर बारीक दळून आणायच्या आणि मग नंतर तुम्हाला चकली दाखवते. आणि सगळे पावडर गरम मसाल्याचे ते नंतर टाकायचे, आत्ताच टाकलं तर वास जातो ना तो, म्हणून. सख्यांनो, तर ही अशी आपली चकलीची भाजणी तयार आहे एक किलो प्रमाणात. तर हे तुम्ही आणि बाकीचे मसाले आपण पीठ मळण्या अगोदरच तयार करायचे आणि ताजे ताजे टाकायचे, खूप छान होतात आणि स्मेल येतो, नाहीतर तो वास ना त्या ह्या दळणातूनच निघून जातो गरम मसाल्यांचा वगैरे जे आपण वरून टाकणार आहोत ना ते. तर आता हे चक्कीत दळून आणायचं. थोडेसे पोहे आणि हे पण आपण टाकू शकतो, पोहे आणि साबुदाणा. एक किलोला दोन चमचे साबुदाणे आणि शंभर एक ग्राम पोहे भाजून घ्यायचं असं, म्हणजे चक्कीत दळायला. ठीक आहे.